नमस्कार मित्रांनो, सध्या राज्यभरात Vaishnavi Hagavne मृत्यू प्रकरणानंतर संतापाची लाट उसळली आहे. सासरच्या मंडळींकडून हुंड्यासाठी वारंवार होणारा शारीरिक छळ आणि मानसिक जाचाला कंटाळून वैष्णवीने सोळा मे रोजी आत्महत्या करत स्वतःचे जीवन संपवले. यावेळी हगवणेंच्या वकिलांकडून कोर्टात आता अजब युक्तिवादही करण्यात आला आहे. नवऱ्याने बायकोला चार कानाखाली मारल्या म्हणजे छळ होत नाही असे हगवणेंचे वकील म्हणाले. त्यासोबतच मृत वैष्णवीच्या चारित्र्यावरही त्यांनी शिंतोडे उडवले. यानंतर पुन्हा एकदा राज्यभरातून आता संताप व्यक्त केला जात आहे. वकिलाच्या या अजब युक्तिवादानंतर आता मराठी अभिनेता हेमंत ढोमेनेही संताप व्यक्त करत एक्स अकाउंटवर एक ट्विट केलं आहे, जे सध्या सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. वकिलावरच केस फाईल करण्याची वेळ आली आहे. हे असले बुरसाटलेले आणि चुकीचे पुरुषी विचार आता या काळात कोर्टात मांडणे देखील अवमानकारक आहे, कठीण आहे, असे हेमंत ढोमेनी त्याच्या ट्विटमध्ये म्हटलं आहे. त्यामुळे हेमंतच्या या ट्विटवर अनेकांनी पाठिंबा देणाऱ्या कमेंट्स केल्या आहेत. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.